हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आपण आज सराव संच 2.3 चालू करणार आहोत बाळांनो. वर्ग समीकरण या धड्यावरील इथंपर्यंत तुमचा अभ्यास झाला असेल असं मी गृहीत धरते. 2.3चा अभ्यास करत असताना ही काही थोडी समीकरणं वेगळ्या पद्धतीनं सोडवायची आहेत. पूर्ण वर्ग पद्धत या पद्धतीचा वापर करून 2.3 हा आपल्याला पूर्ण करायचा आहे बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत चला, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सराव संच 2.3 काय लिहिलेलं आहे? वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. प्रश्न काय दिलाय? खालील वर्ग समीकरणे, खालील वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. आता पूर्ण वर्ग पद्धत ही थोडीशी तुमच्यासाठी वेगळी असणार आहे. चला तर मग पाहूया. 1 एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0. या पूर्ण वर्ग पद्धतीमध्ये बाळांनो एक्सच्या पुढं कोणताही सहगुणक ठेवायचा नसतो. जो एक्स वर्गच्या पुढं जो सहगुणक आहे त्यांनी पूर्ण समीकरणाला भागून घ्यायचं असतं. इथं तर सहगुणक नाही, त्यामुळे प्रश्न येत नाही. इथं एक पुस्तकामध्ये ती काही हिंट दिलेली नाही सोडवलेल्या उदाहरणामध्ये, म्हणून मी याचा वापर या गणितामध्ये करणार नाही. तर गणित तुम्हाला सोडवताना याचा उपयोग होईल या पद्धतीनं मी हे बाजूला लिहून देणार आहे. बघा काय करायचं असतं, तर हे तीन पद तयार करायचे असतील, तीन वर्गपदी तयार करायची असतील. म्हणजे कसं, ए वर्ग वजा 2ab plus बी वर्ग किंवा ए वर्ग प्लस 2ab plus बी वर्ग अशी त्रिपदी तयार करायची आहे याच्यामध्ये. मग ही त्रिपदी कशी लिहितो? ए वजा बी कंसाचा वर्ग किंवा ए अधिक बी कंसाचा वर्ग याप्रमाणे ही त्रिपदी पूर्ण करत असतो. तर आता या गणितामध्ये ही तीन पदे शिकलेला आहात की नाही, याचा इथं उपयोग करायचा आहे. या प्रकारची गणित तयार करून घ्यायची आहेत बाळांनो. चला मग कशी तयार होतात बघूया.
काय करायचं? इथं हिंटसाठी 1/2 गुणिले एक्स चा सहगुणक, एक्स चा सहगुणक आणि कंसाचा वर्ग असं लिहून घ्यायचं. 1/2 गुणिले इथं एक्स चा सहगुणक म्हणजे इथं काय नाही म्हणजे किती आहे? 1, इथं वर्ग. यानं याला गुणल्यानंतर काय फरक पडतो का? नाही. एक एक न 1/2च राहतात, म्हणजेच 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4. ही संख्या आपल्याला फार महत्वाची आहे, 1/4. बघा याच्यामुळं आपल्याला त्रिपदी मिळणार आहे. एक्स वर्ग अधिक एक्स ही दोन पदं झाल्यानंतर ही प्लस आणि मायनस या रूपात मांडायची. प्लस मायनस याचा अर्थ मिळवली पण आणि मिळवली नाही पण असा अर्थ होतो. त्या पद्धतीनं मांडून घ्यायची. म्हणजे बघा अधिक 1/4 वजा 1/4 हे वजा 20 बरोबर 0. हे तुम्हाला कच्च दिलेलं आहे, हे तुम्हाला कच्च दिलेलं आहे. मग तीन पद ही तीन त्रिपदी झाली, उरलेली ही दोन पद. मग एक्स चं वर्गमूळ एक्स, इथलं चिन्ह अधिक 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, म्हणून इथं 2 ही कंसाचा वर्ग करायचा. आता ही दोन उरलेली आहेत, वजा 1/4 आणि वजा 20. काय करायचं? याचा तिरकस गुणाकार केला पाहिजे. 1 1 1, कसला 1 वजा 1, तर 20 चौक 80 छेद 4 1 4, 80 ने किती झाले? 81, वजा 81 छेद किती उरले? 4. इकडच्या भागात सगळं कच्च मांडत आहे तुम्हाला. हे कसं तयार करायचं? इथं बेरीज वजाबाकी काय केलं आपण? तिरकस गुणाकार. 1 1 1, 20 चौक 80 केलं का? आणि 4 1 4. आता हे इथंच लिहायचं. काय आलं? वजा 81 छेद 4 बरोबर 0. काय लिहिलं आपण? याचा तिरकस गुणाकार करून इथे लिहिलं. पुन्हा काय करायचं? ही संख्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे टाकायची, म्हणजे एक्स अधिक 1/2 कंसाचा वर्ग बरोबर काय लिहायचं? 81 छेद 4.
आता इथं काय करायचं, दोन्ही बाजूंची वर्गमुळं घ्यायची आहेत, म्हणून एक्स अधिक 1/2 बरोबर हे एकदा अधिक आणि हे एकदा वजाच्या स्वरूपात यायचं. 81चं वर्गमूळ, 81 कशाचा वर्गमूळ आहे? 9चा. नवीन नवी 81, 4 कशाचा वर्ग आहे? 2. म्हणून कसं येणार? एक्स अधिक 1/2 बरोबर 9/2 अधिक झाले आणि एक्स अधिक 1/2 बरोबर वजा 9/2 झाले. म्हणून आता हे पुढचं पुसून घेऊया, कारण हे तुम्हाला लक्षात आलं. हे इथं मांडण्यासाठी आपण हे कच्चा भाग केलेला होता. काय करायचं? एक्स बरोबर हे एक्स बरोबर हे 9/2 हे अधिक 1/2 आहेत, पलीकडे न्यायचे, वजा 1/2 होणार बाळांनो. इथं किंवा किंवा लिहूया, इथं पण किंवा किंवा अँडचं चिन्ह काढलं तरी चालेल. एक्स बरोबर काय येणार? वजा 9/2 वजा 1/2. म्हणून एक्स बरोबर हे अधिक 9 आणि वजा 1 किती राहणार? 8. 8/2 आले. इथं असं करूया, 9 1 किती येणार? 10 वजा 10, एक्स बरोबर वजा 10/2. म्हणून एक्स बरोबर बेचोक 8 4, एक्स बरोबर बे पंचे 10 कसले 5 वजा 5. म्हणून काय येणार? एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0. या समीकरणाची 4 व वजा 5 ही काय आहेत? मुळे आहेत. कोणत्याही पद्धतीने सोडवून आपण त्या समीकरणाची काय शोधत आहोत? मुळे शोधत आहोत. पहिलं गणित अतिशय शिस्तीत घेतलेलं आहे, कारण तुम्हाला कळण्यासाठी. हे सगळं लक्षात आलं असेल बाळांनो, तुम्हाला इथलं अंक कसे मिळवले ते. चला तर मग गणित क्रमांक 2, दुसरं गणित काय दिलेलं आहे बघूया.
एक्स वर्ग एक्स वर्ग अधिक 2x वजा 5 बरोबर 0 असं दिलेलं आहे. म्हणजे ऍक्च्युली पहिल्या पद्धतीनंच हे गणित सोडवायचं आहे. आपण इथं कच्चं सोडवतो, बरोबर की नाही? काय करतो, 1/2 गुणिले इथं काय करतो, एक्स चा सहगुणक. हे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी दिलेलं आहे बरं का, पूर्ण कंसाचा वर्ग. 1/2 गुणिले एक्स चा सहगुणक इथं किती आहे बाळांनो, 2. मग इथं 2 लिहायचा, इथं कंसाचा वर्ग राहणारच. ह्या 2 ला 2 गेले, किती राहणार, 1चा वर्ग. 1चा वर्ग किती येणार, 1. आता इथली मिळवणारी संख्या आपल्याला मिळाली, याच्यामध्ये किती मिळवायचं हा प्रश्न होता ना, ती संख्या मिळाली. मग कसं करायचं आपण, एक्स वर्ग अधिक 2x अधिक 1 वजा 1 वजा 5 बरोबर 0. ही काय तयार करायची त्रिपदी आणि ह्या दोन संख्या. त्याच्यापेक्षा पहिल्यापेक्षा गणित सोपं आहे. इथं एक्स, इथलं चिन्ह अधिक याचं वर्गमूळ 1 कंसाचा वर्ग बरोबर, इथं 5 आणि 1 वजा 6 बरोबर 0. हे 6 बरोबर चिन्हाच्या पलीकडे टाकायचं. एक्स अधिक 1 कंसाचा वर्ग बरोबर किती झाले, 6. आता काय घ्यायची वर्गमूळ. वर्गमूळ घेताना काय करायचं, एक्स अधिक 1, 6चं वर्गमूळ निघते का, 6 कोणत्या संख्येचा वर्ग आहे का, नाही. म्हणून ह्याला काय करावं लागणार, अधिक वजा करून वर्गमुळात घालावं लागणार आहे. म्हणून एक्स अधिक 1 बरोबर वर्गमुळात 6 आणि इकडं एक्स अधिक 1 बरोबर वजा वर्गमुळात 6. म्हणून एक्स बरोबर हे 1 पुढे घेतला पाहिजे, वजा 1 इथलं अधिक वर्गमुळात 6, एक्स बरोबर हा इकडं वजा 1 वजा वर्गमुळात 6. ही काय मिळाली आपल्याला 2. ही काय असणार आहे 2. या समीकरणाची मुळे आहेत. तिथे लिहावंच लागणार आहे आपल्याला. काय लिहावं लागणार आहे, एक्स वर्ग. तर आपल्याला हे गणित फक्त 3 आणि 3च मार्काला विचारलं जातील या प्रकारची गणित बाळांनो. एक्स वर्ग अधिक, थोडं पेन गडबड करतोय, एकच मिनिट बाळांनो.
एक्स वर्ग अधिक 2x वजा 5 या समीकरणाची काय येणार? वजा 1 अधिक वर्गमुळात 6 व वजा 1 वजा वर्गमुळात 6 ही काय आहेत? मुळे आहेत. तेव्हा आपल्याला किती मार्क्स भेटतील? 3 मार्क्स पूर्ण भेटून जातील. चला तर मग सोपा आहे ना. एकदा पद्धत कळाली गणितांची की गणित सोपी वाटायला लागतात. बाळांनो, अभ्यास करा, प्रॅक्टिस करा, म्हणजे गणित आपोआप काय होईल? सोपं बनून जाईल. चला तर मग पुढचं गणित क्रमांक 3. 3 काय दिलेलं आहे बघा. यम वर्ग वजा 5 यम बरोबर वजा 3 असं दिलेलं आहे. हे गणित काय करून घ्यावं लागणार आहे सरळ आपल्याला? यम वर्ग वजा 5 यम हे अधिक 3 बरोबर 0. कारण आपल्याला याच्यातून त्रिपदी काढायची असते, म्हणून वर्ग समूह एक ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपात लिहिणंच गरजेचं असतं. मग बघा आता काय करूया आपण, इथं 1/2 कच्च करतोय आपण. यमचा सहगुणक पाहिजे आहे आपल्याला, सहगुणक, बरोबर का? सहगुणक हे प्रत्येक वेळा लिहायची काही गरज नाही. तुमचं एकदा लक्षात आलं की 1/2 गुणिले यमचा सहगुणक किती आहे? वजा 5 चिन्हासहित. हे वजा दोन्ही वजा 5ला भाग जात नाहीत, वजा 5/2 त्याचा वर्ग येतोय. मग वर्ग कधीही ऋण नसतो. 5चा वर्ग 25, 2चा वर्ग 4. आपल्याला दोन्हीमध्ये ऍड करणारी प्लस म्हणजे दोन्हीमध्ये मिळवणारी संख्या ही मिळाली. काय करायचं, हे पहिली दोन पदं लिहून घ्यायची. यम वर्ग वजा 5 यम काय करायचं आता, अधिक 25/4 वजा 25/4 हे अधिक 3 बरोबर 0. आता हे त्रिपदी आणि याची बेरीज वजाबाकी करायची. हे लिहून घ्यायचं, याचं वर्गमूळ यम, इथलं चिन्ह वजा, हे 25चं 5, 4चं 2 कंसाचा वर्ग, इथंपर्यंत झालं. आता हे आपण करून घ्यावे लागणार आहे. काय, वजा 25/4 अधिक 3/1 असणार आहे. 25 एके 25 वजा 25, 3 चौक 12 आणि 4 एके 4. मग काय होणार बघा, 25 मधून किती घालवावे लागणार आहेत आपल्याला, 12.
5 मधून 2 गेले किती उरले बाळांनो? 3. 2 मधून 1 गेला 1, म्हणजेच वजा 13 छेद किती आले? 4. मग इथं वजा 13 छेद 4 लिहायचे, कारण या दोन्हींचं कॅल्क्युलेशन करून आपल्याला वजा 13 छेद 4 मिळालेले आहेत. आता हे वजा 13 छेद 4 कुठं टाकायचे आहेत? बरोबर चिन्हाच्या पलीकडं. यम वजा 5 छेद 2 कंसाचा वर्ग बरोबर 13 छेद 4. आता काय घ्यायची? वर्गमुळं. म्हणून यम वजा 5 छेद 2 बरोबर 13 कोणत्या संख्येचा वर्ग आहे का? नाही. मग ज्या संख्येचा वर्ग निघत नाही, सॉरी वर्गमूळ निघत नाही, त्या संख्येला काय काय करायचं? वर्गमूळ चिन्हात घालायचं. 13. 4 कशाचा वर्ग आहे? 2चा. इथं काय येणार? एकदा अधिक आणि एकदा वजा. आपण कच्च केलेलं काय करूया? पुसून घेऊया. हे लक्षात आलं असेल मधल्या संख्या कशा मिळवल्या आपण. म्हणून यम वजा 5 छेद 2 बरोबर वर्गमुळात 13 छेद 2 आणि यम वजा 5 छेद 2 बरोबर वजा वर्गमुळात 13 छेद 2. आधी हे लिहून घेऊया आणि नंतर हे सोडवूया. म्हणून काय येणार आहे? यम बरोबर वर्गमुळात 13 छेद 2, हे वर्गमुळातले नंतर लिहूया. हे वजा आहे तिकडे गेल्यानंतर अधिक 5 छेद 2, हे अधिक वर्गमुळात 13 छेद 2, म्हणून यम बरोबर छेद कशा आहेत? समान, म्हणून 5 अधिक वर्गमुळात 13 छेद 2 ही संख्या मिळाली. आता काय करायचंय आपल्याला? हे सोडवून घ्यायचंय. यम वजा 5 छेद 2 बरोबर वजा वर्गमुळात 13 छेद 2 हे सोडवून घ्यायचं आहे. म्हणून यम इथंच ठेवला, हे 5 छेद 2 पलीकडे गेले, अधिक झाले, इथं वजा वर्गमुळात 13 छेद 2, म्हणून काय करायचं? यम बरोबर 5 वजा वर्गमुळात 13 छेद 2 हा काय हे दुसरं मूळ मिळालेलं आहे. लास्टला काय लिहिणार तुम्ही? यम वर्ग वजा 5 यम बरोबर वजा 3 या समीकरणाची मुळे ही व ही आहेत. लिहाल ना तेवढं का नाही लिहिणार? कसं लिहायचं?
आहे ना सोपं? अवघड काहीच नाही. या समीकरणाची मुळे काय लिहिणार? 5 अधिक वर्गमुळात 13/2 व 5 वजा वर्गमुळात 13/2 आहे. आपल्याला 3 मार्क्स इझिली मिळून जातात. हे फार महत्त्वाचं आहे. पूर्ण वर्ग समीकरणं कशी सोडवली जातात हे थोडंसं तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागणार आहे बाळांनो. चला तर मग राहिलेली गणितं आपण पुढच्या भागात पाहूया. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विशेष म्हणजे एक सबस्क्राईब हक्काने जरूर करा. Thank you बाळांनो.